नमस्कार मंडळी, जीवनात या दहा लोकांपासून दूर राहा, नाहीतर ते तुमचं आयुष्य हळूहळू खराब करतील. एक, तोंडावर गोड गोड बोलणारी माणसं. अशी माणसं नेहमी तोंडावर गोड गोड बोलत असतात आणि आपला स्वार्थ साधून घेत असतात. एकदा का त्यांचा हेतू पूर्ण झाला की मग ते आपल्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत. आणि जेव्हा आपल्याला त्यांच्या आधाराची गरज असते तेव्हा ते दूरवर उभे राहून गंमत पाहत असतात. अशा गोड गोड बोलणाऱ्या लोकांपासून, धोकादायक माणसांपासून नेहमी सावध राहा, दूर राहा. दोन, दुसऱ्याच्या पर्सनल आयुष्यामध्ये डोकवणारे लोक. काही लोकांना अशी सवयी असतात की दुसऱ्याच्या आयुष्यात काय चाललं आहे हे नेहमी जाणून घ्यायची सवय असते. अशी लोकं वेगवेगळ्या प्रकारे दुसऱ्यांची माहिती गोळा करण्याचा प्रयत्न करतात. तीन, खोटारडे लोक. खोटी बोलणारी लोकं प्रचंड धूर्त आणि कामकाढू असतात. त्यांचे काम करण्यासाठी ते खोटे बोलतात आणि ते आपला फायदा करून घेतात. खोटे बोलून ते आपल्या प्रगतीत अडथळे आणू शकतात. त्यामुळे सर्वात धोका आपल्याला कोणापासून असेल तर खोटारड्या लोकांपासून. त्यांच्यापासून तुम्ही चार हात दूर राहा, कारण ते लोक फसवण्यात अतिशय हुशार असतात. खोटं बोलून बोलून ते आपला केसाने गळा कधी कापतील हे कळणारही नाही. चार, स्वार्थी आणि मतलबी लोक. जेव्हा कधी तुमच्यावर वाईट वेळ येते तेव्हा ते कधीच मदत करणार नाहीत. त्यामुळे अशा लोकांपासून सुद्धा दूर राहिलेलं चांगलं असतं. स्वार्थी लोकांना फक्त अटेन्शन आवडतं. सर्व काही त्यांच्याबद्दलच असावं. सगळ्यांनी त्यांना चांगलं म्हणावं. त्यांना दुसऱ्याचं कौतुक आवडत नाही. पाच, निगेटिव्ह लोक. निगेटिव्ह लोकांपासून चार हात दूरच राहा, कारण ते सतत नकारात्मक विचारात डुबलेले असतात. तेव्हा ते तुमच्या मनातही असे काही विचार पेरू शकतात जे आपल्या स्वास्थ्याला खूप हानिकारक आहेत किंवा आपल्या प्रगतीत प्र प्रगतीत अडथळे आणणारे हानिकारक आहेत. आपण जेव्हा नकारात्मक व्यक्तींच्या सानिध्यात राहतो तेव्हा आपल्याला प्रचंड नुकसान होतं, कारण आपल्याही डोक्यात असेच काहीतरी नवीन निगेटिव्ह विचार येतात. त्यामुळे तुम्ही अशा लोकांपासून चार हात दूर राहात तरच तुम तुम्ही वाचू शकता.
सहा. चेष्टा करणारे. नेहमी चार चौघात तुमची चेष्टा करणारे, तुमच्या कमीपणाबद्दल थट्टा करणारे, तुम्ही किती कमजोर आहात हे जगाला दाखवून देणारे, त्यांच्या पदाचा गैरवापर करून तुमच्यावर हक्क गाजवणाऱ्या लोकांपासून नेहमी दूर राहा. सात. अहंकारी लोक. ज्या व्यक्तीत अहंकार असतो त्याला कशाचेच भान राहत नाही. तो इतरांना काहीच समजत नाही. तो इतरांना इतका कमी समजतो आणि स्वतःला इतका श्रेष्ठ समजतो की चार चौघात अपमान करायलाही मागे पुढे पाहत नाही आणि त्याचे त्याला काहीच वाटत नाही. त्यामुळे प्रत्यक्षात त्याच्याकडे काहीच नसते, परंतु तो अहंकाराने इतका पेटलेला असतो की त्याला काहीही दिसत नाही. आणि म्हणूनच अशा घमेंडी अहंकारी लोकांपासून नेहमी दूर राहावे. आठ. भांडकुदळ लोक. काही लोकांना छोट्या छोट्या गोष्टींवरून भांडणं करण्याची सवय असते. अशा लोकांसमोर आपल्याला खूप सावधगिरीने बोलावं लागतं, कारण आपण जे बोलत आहोत याचा तो नेमका कोणता अर्थ काढतील हे सांगता येणार नाही. भांडखोर व्यक्तींना काहीतरी कारण शोधून भांडण काढण्याची ते वाटच पाहत असतात. नऊ. मूर्ख लोक. मूर्ख लोक नेहमी अडाणीच असतात असं काहीच नाही. चांगली शिकली सवरलेली लोकही मूर्ख असतात. अशा लोकांना आपल्या मनातील भेद कधीच सांगू नये, कारण ते कधी कोणाला काय सांगतील याचा काहीच आपल्याला अंदाज नसतो. अशा लोकांना कधीच ज्ञानाच्या गोष्टी सांगायला जाऊ नका, कारण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसतात. त्यांचा मूर्खपणा अखंड चालूच असतो. आणि दहा. प्रसिद्ध आणि वाहवा मिळवण्यासाठी खोटा मुखवटा घालून वावरणाऱ्या व्यक्तींपासून स्वतःला दूर ठेवा. ज्या लोकांच्या बोलण्यात आणि वागण्यात तफावत आहे असं जर तुम्हाला जाणवल्यास तर अशा लोकांच्या जवळपास देखील फिरकू नका, कारण या व्यक्ती सगळ्यांच्याच बाजूने बोलतात. म्हणजे कधी कधी गरजेचे असतं की आपण फक्त एकच बाजू योग्य मानून त्याला समर्थन करावं. मात्र ह्या व्यक्ती समोरच्याला असं भासवतात की मी तुझ्याच बाजूने आहे, मला तुझं पटलं आहे, आणि लगेच विरुद्ध पार्टीसमोर आली की त्यांनाही त्यांचे बरोबर आहे असं भासवून देतात. त्यांना देखील मी तुझ्याच बाजूने आहे असं बोलतात.
म्हणजे या व्यक्तींना स्वतःचा असा स्वतंत्र विचार नसतो, स्वतंत्र बाजू नसते. फक्त स्वतःला ग्रेट आणि समोरच्याला तुच्छ समजून वागणूक देणार. अहंकारात अखंड बुडालेल्या लोकांपासून चार हात लांबच राहिलेले नेहमी बरे असते. तर मंडळी, हे दहा विचार तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा आणि मंडळी, शेजारील बेल आयकॉनचे बटन देखील प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. श्री स्वामी समर्थ.